रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज ज्ञानदेवांचं सुंदर असं एक भजन सादर करणार आहे, तर घ्या भजनाचा आनंद. सोन्याचा पिंपळ, सोन्याचा पिंपळ हाय का कोणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पिंपळाचं सोन्याचं पान मुक्ताबाई भक्तीत तल्लीन, पिंपळाचं सोन्याचं पान मुक्ताबाई भक्तीत तल्लीन. सोन्याचं पिंपळ, सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पिंपळाची सोन्याची फांदी मुक्ताबाई भक्तीच्या नादी, पिंपळाची सोन्याची फांदी मुक्ताबाई भक्तीच्या नादी. सोन्याचं पिंपळ, सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पिंपळाचं सोन्याचं खोड मुक्ताबाईला भक्तीचं वेड, पिंपळाचं सोन्याचं खोड मुक्ताबाईला भक्तीचं वेड. सोन्याचं पिंपळ, सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पिंपळाला सोन्याचं आळ मुक्ताबाई संन्यासाचं बाळ, पिंपळाला सोन्याचं आळ मुक्ताबाई संन्यासाचं बाळ. सोन्याचं पिंपळ, सोन्याचा पिंपळ हाय का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. पिंपळाला सोन्याचे गोंडे, आळंदीत बाई भगवे झेंडे. पिंपळाला सोन्याचे गोंडे, आळंदीत बाई भगवे झेंडे. सोन्याचं पिंपळ, सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचं पिंपळ, सोन्याचं पिंपळ हाय का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.
भजनाचे हे पुष्प मी माऊली चरणी अर्पण केले आहे, ते सेवा मान्य करून घेतीलच. तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा. जय हरी.